नमस्कार, मी yogesh londhe आज सगळ्यांचं पोल्ट्री व्यवसायामध्ये सहर्ष स्वागत करतो. आज मी एक पक्षी आता माझ्याजवळ तेराशे साडे तेराशे चौदाशे ग्रॅमचा आहे. चौदाशे ग्रॅम ओव्हरऑल वेट आलेले आहे मी वजन केल्यानुसार. तर आता मी माझ्या पक्ष्यांना वेट गेन करण्यासाठी, वेट वाढवण्यासाठी आणि इम्युनिटी त्यांची स्ट्रॉंग करण्यासाठी एक तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी एक नवीन उपाय चालू करणार आहे, नवीन एक औषध बनवणार आहे, देसी एकदम गावरान, कमी खर्चात, काही जास्त खर्च करायचा नाही, काय नाही काय नाही, असं एक औषध बनवणार आहे. ते आपल्या जवळपास अवेलेबल असणारीच वस्तू आहे, ते काय अशी काय लय बाहेरून आणण्याची गरज नाही. तर ते काय आहे मी तुम्हाला आता हे दाखवतो. मी आता सिरप बनवलेलं आहे ते, फक्त आता त्याच्यात ते ॲड करायचं आणि ते ड्रिंकरला पाणी टाकायचं आहे. तर मी तुम्हाला ते दाखवतो ते कसं काय काय आहे. एक मिनटं. हा आपला पक्षी आहे बघा, एकदम फ्रेश निरोगी आणि कुठेही सर्दी नाही, एकदम गोल गोल पक्षी आहे, एकदम भारी क्वालिटीचा पक्षी झालेला आहे. आता आपण जे काय बनवणार आहे हे आहे बघा. तर हे जे आहे हे आहे ॲलोवेरा. म्हणजे ॲलोवेरा म्हणजे आपल्या मराठी भाषेत झालायचं कोरपडे. तर जेमतेम ही कोरपडे आणि हे आहे गूळ. आपल्याला फक्त ह्या दोन गोष्टींची आवश्यकता आहे. ह्या दोन गोष्टीपासून हे औषध बनणार आहे. गूळ आपण दहा किलो आणला ढेप तर आपल्याला फार फार तर चारशेच्या आसपास पडते. आणि हे तर काय आपल्या घराच्या आसपास कुठेही भेटतं फ्रीमध्ये, त्यामुळे याला काय खर्च नाही. फक्त आपण चारशे पाचशे रुपयात आपण हा सर्व बजेट आपण चार दिवसाचा डोस बनवणार आहे. आता हे कसं घ्यायचं, हे घेतलं मी चार किलो कोरपड आणि त्याला घ्यायचं आपण तीन किलो गूळ. आता हे काय करायचं आहे की आपण हे ड्रिंकरला टाकायचं असल्यामुळं आपल्या ड्रिंकरच्या पोल्ट्रीच्या किती पाणी लागते हे तुम्ही तुमचं तुम्हाला माहिती असतं प्रत्येकाला, तेवढं पाणी घ्यायचं आहे. आणि आता हे मी पाच हजार पक्ष्यांसाठी बनवलेलं आहे एवढं, तर तुम्ही पक्षी तुमचं बा कमी जास्त असेल त्यानुसार तुम्ही ॲड करू शकता. समजा सहा हजार असेल पक्षी तर तुम्ही एक किलो वाढवू शकता, तुमचं चार हजार पक्षी असेल तर एक किलो कमीही करू शकता. ह्याप्रमाणे जर केलं तर हे तुम्हाला घ्यायचं आहे. एका असं ड्रम आहे, ड्रम असं तुमच्याकडे काय असेल ह्या ड्रममध्ये तुम्ही पाणी घ्यायचं आहे. तुम्हाला किती ड्रिंकरला पाणी लागते त्याच्यात हे करायचं आहे. आणि शक्यतो हे सायंकाळच्या टायमाला द्यायचं आहे. आता मी हे मा सगळे ड्रिंकर बंद करणार आहे एक वाजता, एक ते चारच्या दरम्यान हे सगळे ड्रिंकर मोकळे होते. मग त्यांना जेव्हा तहान लागेल तेव्हा हे पाणी प्यायल्याने त्यांची इम्युनिटी पॉवर ही वाढली जाते आणि भूक ही वाढली जाते. त्यामुळे गूळ का तर गूळ हे चव बदलण्याचंही काम करतं आणि गुळामुळे पा वॉटर इंटेक हा पक्ष्यांचा वाढत जातो, वॉटर कन्झम्पशन हे गुळामुळे जास्त वाढतं. त्यामुळं आपण गुळही टाकणार आहोत. अशा प्रकारे हा सगळा काही नियोजन आज आहे. मी त्यासाठीच तुम्हाला मी सांगितलं होतं की मी तुम्हाला एक देसी उपाय सांगणार आहे. हाच तो देसी उपाय आहे. अजूनही आहेत आपल्याकडं. तुम्हाला कसा व्हिडिओ पाहिजे ते मला तुम्ही कमेंट करून सांगा. आणि आपल्याला जर अजून काही माहिती असे हवी असेल आणि माझ्या व्हिडिओ तुम्हाला पुढच्या पाहाव्या अशा वाटल्या तर मला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.